नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की कडधान्य आलेच आणि मूग आणि वाल आमच्याकडे सर्रास ही वालाचं बिरडं, मुगाचं बिरडं केलं जातं. तर मुगाचं बिरडं मी माझ्या जुन्या रेसिपीमध्ये शेअर केलं आहे, शॉर्टमध्ये पण शेअर केलं आहे, पण आज मी केलं ना म्हणून म्हटलं तुमच्यासाठी शेअर करते. त्याच्यासाठी एक कप मूग घेऊन आपल्याला हे भिजत घालायचे आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत आणि भिजत घालायचे आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यात आपण एकाच दोन कप पाणी घालून हे भिजत ठेवायचे. जास्त पाणी कडधान्यांना वापरायचं नाही, जेवढ्याच तेवढं पाणी असलं का छान ते फुलून येतात. तर आता या कपानीच आपण दोन कप पाणी घालून यांना भिजत ठेवले. आता पाच सात तासांनी आपल्याला हे मूग बघायचे आहेत. तर बघा त्याच्यावरती अर्धा इंच पाणी आलं पाहिजे, एवढंच भिजत ठेवायचं पाण्यामध्ये. आता आपण पाच सात तासांनी बघूया. तर आता पाच सात तास झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मूग चांगले आपले उगून आलेले आहेत आणि ते चांगले असे मोठे झालेले आहेत. तर त्याचं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. पाणी काढलं आहे आणि आपल्याला मूग तसेच पुन्हा ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून त्यांना चांगले मोड येतील. आता सहा सात तासानंतर आपल्याला ह्याला बघायचं आहे. तर आता आपण असेच झाकून ठेवूया. सहा सात तास झालेले आहेत. आता आपल्या मुगांना आणखीन थोडेसे मोड आलेले आहेत. तर आपल्याला आणखीन थोडे मोड काढायचे आहेत ना, म्हणून पुन्हा ह्याला थोडंसं पाणी पाहिजे तर ना, तर शिंपडून अगदी दोन चमचे पाणी शिंपडून तसेच पुन्हा झाकून ठेवायचे आहेत आणि आपल्याला आता सकाळी बघायचे आहेत. आता सकाळी याला खूप छान मोड आलेले आहेत. हे सकाळी लवकर बघितलेले आहे मी. तर आता त्याला आणखीन आपल्याला ते त्याची सालं सोडली पाहिजेत ना, म्हणून त्याच्यात आपल्याला एक दीड ग्लास पाणी घालून ते मूग तसेच ठेवून द्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला बघायचे आहेत सोलायच्या टायमाला, भाजी करायच्या टायमाला आपण आता हे उघडून बघणार आहोत. आता आपण हे पुन्हा झाकून ठेवूया. तुम्ही मूग कपड्यामध्ये बांधूनसुद्धा त्याला मोड आणू शकता, पण मी अशा पद्धतीने कडधान्यांना मोड काढते. तर आता आपण भाजीचं करायचं टाईम झालेला आहे, त्यामुळे मी आता हे सोलायला घेणार आहे. तर बघा किती सालं ह्याची मोकळी झालेली आहेत. तर अशा पद्धतीने केलं ना का सालं लगेच मोकळी होतात. आता आपण जरासं मूग असे घोळवून घेऊया. भरपूर असं पाणी घ्यायचं मोठ्या वाडग्यामध्ये आणि असे असे हाताने अलगद फिरवायचे, जास्त जोरात चोळायचे नाहीत, नाहीतर त्याची मोड आलेले तुटून जातील. तर अशा प्रकारे मूग घोळवून त्याचं पाणी काढून टाकायचं की ती सालं लगेच निघून जातात, किंवा अशी जास्तीत जास्ती असतील ना सालं ती अशी एका बाजूला काढून घ्यायची आहेत.
मी अशा पद्धतीने थोडा वेळ हे अशा वरच्या वरच्या साल आहेत ना ते काढून घेते आणि नंतर हे मूग कसे सोलायचे ते तुम्हाला दाखवते. तर आधी सोलायच्या आधी काय करायचं आहे आपल्याला, हे असे मूग घ्यायचे आहेत आणि त्याच्यातले जे सालं निघालेले आहेत ना ते असे सगळे वेगळे करून घ्यायचे फटाफट आपल्याला, नाहीतर मूग सोलायला एक तास तरी आपल्याला लागतो. कोण मदतीला असलं ना तर आपलं हे काम पटकन होतं, पण मी एकटीनेच हे केलेलं आहे त्यामुळे मला बराच वेळ लागलेला आहे. आता प्रॅक्टिस असल्यामुळे जास्त वेळ काय लागत नाही, पण तुम्ही जर करणार असाल तर कोणीतरी सोबतीला घ्या आणि मगच मुगाची सालं काढायला लागा, नाहीतर खूप वेळ जातो आपला. तर अशा पद्धतीने आधी ज्याची सालं निघालेली आहेत ना ते मूग सगळे मी वेगळे करून घेतले अशा पद्धतीने आणि नंतर त्याच्या मी सालं काढून घेतले, जे राहिलेले ना त्यांची सालं काढून घेतले. ह्याच्यात तुम्ही जमल्यास कोमट पाणी घालू शकता, जास्त गरम पाणी पण वापरू नका. तर अशा पद्धतीने मूग सगळे मी असे बाजूला काढले आधी आणि नंतर मी सगळे हे वालासारखे मूग सोलून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जसं प जमेल ना त्या पद्धतीने तुम्ही मूग सोलू शकता, पण मूग सोलताना कुठेही मुगाचे तुकडे होऊ देऊ नका. इथे बघू शकता खूप चांगल्या प्रकारे मूग अख्खेच्या अख्खे मी सोलून घेतलेले आहेत. आता आपले हे मूग सोलून झालेले आहेत, एकदा पाण्याने धुवून घ्यायचेत आणि मग भाजीची तयारी करायची आहे. गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घातलेले आहे. तेल जास्त कमी करू शकता. तर तेल घातलेलं आहे तर तेल मी पाववाटी तेल घातलेलं आहे आणि नंतर जिरं मोहरी एक एक चमचा, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, पाव चमचा हिंग, तीन चार हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. ही भाजी हिरव्या मिरचीवरच करतात, खूप छान लागते. आणि आमच्याकडे सगळ्या भाज्या हळदीवर करतात उपवासाच्या. कांदा लसूण खात नसाल तर कांदा लसूण घालू नका. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घातले, ते सुद्धा आपल्याला लालसर करून घ्यायचे. थोडंसं आपल्याला याच्यात पाव चमचा मीठ घालायचं आहे, जेणेकरून कांदा आपला लवकर शिजला जाईल. तर अशा प्रकारे कांदा अगदी मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लाल झाला की थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कुठेही कांदा करपू द्यायचा नाही. आता दोन चार मिनिटांनी आपण बघितलं कांदा आपला छान असा झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, आता आपल्याला ह्याच्यात दोन चमचे पोहे खायचे असतात ना त्या चमच्यानी आपल्याला हे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची. मी एकाच चमच्यानी घातलेली आहे, तुम्ही दोन चमचे घालू शकता. ती चांगली कांद्यावर परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर आपल्याला त्याच्यात हे सोललेले मूग आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत.
सगळे मूग असे घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मूग हे कांद्याबरोबर थोडा वेळ तेलावर परतून घ्यायचे आहेत. आता मी हे मूग परतल्यावर काय करणार आहे, थोडा वेळ आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवताना आपल्याला वरती थोडं पाणी ठेवायचं आहे झाकणावर. आता आपले मूग ढवळून झालेले आहेत, चांगले परतवून झालेले आहेत. आपण आता पाच सहा मिनटं झाकून ठेवणार आहोत, झाकणावर पाणी ठेवणार आहोत. पाच सहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. मूग आपले साधारण असे रंग बदलले मुगाने. आता आपल्याला त्याच्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक मोठा टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे आणि तो पण पुन्हा ढवळून घेणार आहे मुगाबरोबर. आणि नंतर आपल्याला पुन्हा त्याच्यात सगळं पुढचं साहित्य घालून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मूग आपल्याला हळूवारपणे असे ढवळून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला त्याच्यात अर्धा चमच्यापेक्षा कमी अशी हळद घालायची आहे. हळूवारपणे ढवळायचे, नाहीतर ती भाजी जास्त मोडून गलका होईल मुगांचा, त्यामुळे हळूच अशी ढवळून घ्यायची. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपल्याला थोडा वेळ अगदी चार पाच मिनटं झाकून ठेवायचे आहे. आता चार पाच मिनटं झालेले, झाकण काढून घेतलेले आहे. आपण मुगाची भाजी ही चांगली ढवळून घेऊया आणि आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. तर त्याच्यात मी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मसाले चांगले ढवळून झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, तर ह्याच्यात आपण एक कप भर असं हे जाड नारळाचं दूध काढलेलं आहे ना, ते घालूया. ह्याने चव भाजीची खूप छान लागते. ह्याच्यात कुठलंही जास्त खोबऱ्याचं वगैरे वाटण आपण घालणार नाहीत किंवा दाण्याचं कूट वगैरे घालणार नाहीत. याच दुधाबरोबर भाजी ही चांगली शिजली जाईल. आवश्यकता वाटल्यास थोडं पाणी घालूया आणि अशीच ही भाजी छान लागते. तुम्हाला पाहिजे असेल तर आणखीन थोडं पाणी घालू शकता. तर नारळाच्या दुधाने ह्याची चव खूप छान लागते. नारळाचं दूध घालून झालं, ढवळून झालं की आपल्याला त्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून आपल्याला अगदी सहा सात मिनटं मध्यम आचेवर ही भाजी ठेवून द्यायची, झाकणावर पाणी ठेवायचं. आता सहा सात मिनटं झालेली आहेत. भाजीत थोडंसं मला पाणी कमी वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालणार आहे. ते झाकणावरचंच घालायचं आहे, कारण झाकणावरचं पाणी हे नेहमी गरमच असतं. त्यामुळे मी आता थोडं पाणी घालते आणि भाजी अगदी चार पाच मिनटासाठी पुन्हा ठेवून देणार आहे की आपली भाजी खाण्यासाठी तयार.
तर आता आपण झाकण काढून घेऊया आणि भाजीचा लूक बघा आपल्या किती छान दिसतोय आणि चवीला पण ही भाजी अप्रतिम लागते. आणि आमच्याकडे श्रावणात तर सगळ्यांच्या घरोघरी हे मुगाचं बिरडं केलं जातं. तर तुम्ही या पद्धतीने हे मुगाचं बिरडं एकदा नक्की ट्राय करा. आता मूग चांगले शिजलेले आहेत, तुम्हाला आणखीन मऊ हवे असले तर तुम्ही करू शकता, पण एवढेच हे पुरेसे आहेत, नाहीतर भाजी एकदम गलका होऊन जाईल. तर आपली ही मुगाच्या मुगाचं बिरडं हे खाण्यासाठी आता तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी, तुम्ही नक्की या पद्धतीने मुगाचं बिरडं ट्राय करा. डाळ भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर किंवा तुम्ही हे डब्यातसुद्धा कधी देऊ शकता. एक वेगळ्या पद्धतीने मुगाचे बिरडे. वालाचं तर बिरडं आपण नेहमीच खातो, पण एकदा ह्या पद्धतीने हे मुगाचं बिरडं एकदा ट्राय करा. एकदा कराल तर पुन्हा पुन्हा कराल आणि चव तर अशी की तुम्हाला सांगू शकत नाही. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.